त्याने थेट अजित पवारांना चॅलेंज दिलं ना राव, पण मॅटर वाढला ना, त्यांच्या वडिलांना माफी मागावी लागली.
आमच्या मुलाच्या तोंडून जे अपशब्द झाले त्याबद्दल मी अजितदादांचा व्यक्तिशः मी अंतकरणपूर्वक तिथं दिलगिरी व्यक्त करतो, क्षमा व्यक्त करतो करतो.
अजित पवारांना खुन्नस देणारा हा तरुण म्हणजे सोलापूर जिल्ह्यातील राजन पाटील यांचा मुलगा बाळराजे पाटील. हा संपूर्ण ड्रामा म्हणजे एक mini political web series. कथा सुरू होते राजन पाटील यांच्या भाजप प्रवेशानं. त्यानंतर अनगर नगर पंचायतीची निवडणूक घोषित झाली. अजित पवारांच्या राष्ट्रवादीतून उमेदवार उज्ज्वला थिटे आणि भाजपकडून राजन पाटील यांची सून प्राजक्ता पाटील यांनी निवडणुकीसाठी अर्ज भरला. पण ऐनवेळी अर्ज छाननीच्या वेळी मात्र उज्ज्वला थिटेंचा अर्ज बाद झाला आणि स्टोरीमध्ये ट्विस्ट आला. प्राजक्ता पाटील बिनविरोध निवडून आल्या. याचा जल्लोष साजरा करतानाच बाळराजे यांनी अजित पवारांना आव्हान दिलं. पण राजकारण म्हणजे खेळ नाही, इथं शांतीत क्रांती करावी लागते, कारण कधी कोणत्या वाराला कोणता पलटवार मिळेल हे कोणीच सांगू शकत नाही. तुमचं या प्रकरणावर मत काय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच पॉलिटिकल अपडेटसाठी सबस्क्राईब करा जबरी खबरीला.